योगीजी आणि मोदीजींच्या पुण्याईवर हे स्थानिकचे लोकल नेते मलई काटायलेत. कुठेही विजय झाला की स्वतःची पाठ थोपटून घ्यायची. अरे तुमच्या तोंडाला बघून मतदान करत नाहीत लोक, मोदीजीच्या योगीजीच्या तोंडाला बघून मतदान करते. तुम्ही स्वतःला तुम्ही सेटलमेंट करणारे लोक. Devendra Fadnavis असतील किंवा राज्यातले मोठमोठे नेते असतील, त्यांची बोलबच्चन भाषणं आम्हाला काही गरज नाही साहेब. कुठं ईशान स्क्वेअरला बैठका, कुठं तडजोड्या, कुठं बॅगा गेल्या, हे सगळ्या लातूरला माहीत झालंय. आणि ह्या चोरांकडं मुलाखतीला जायचं, हा तुम्ही निवडणूक लढायला तयार आहात का? हो आहे. मग तुम्ही खर्च करायला तयार? पहिलाच प्रश्न. पंचवीस तीस लातूर शहरामध्ये किमान प्रत्येक उमेदवाराकडून जर तुम पंचवीस ते तीस लाख रुपये पोहोच झाले, बाहेरच्या माणसानं, निलंग्याच्या माणसानं लातूरचा कारभार हाकायचा, ही कुठली गड गत आहे साहेब? ताईची अगतिकता आम्हाला पाहवत नाही साहेब. खरंच कसं आहे, ताईला नमोहरम करून टाकल्या लोकांनी. हे जग जाहीर आहे, ताईचे समर्थक कापले, कापले म्हणजे कापले, कारण की पुढे अर्चना ताईचं राजकारणच चालू द्यायचं नाही लातूरमध्ये.
वर्ष झालं काम करत होतात आणि कोणत्या पदावरती तुम्ही कार्य करता?
मी पृथ्वीराज सिंग प्रताप सिंग बायस, मी भारतीय जनता पार्टीमध्ये एकोणीसशे नव्वद पासून कार्य करतो. हे एक फोटो दाखवता येते का बघा, एकोणीसशे नव्वदच्या काळातला हा तत्कालीन नगर परिषदेच्या प्रचारातला शिवा सिसोदिया, पृथ्वीसिंग बायस, तत्कालीन उमेदवार उदय चोंडे, तत्कालीन उमेदवार विद्याताई हिबारे, तत्कालीन उमेदवार ज्योतिताई पुदाले, अशा सर्व लोकांना घराघरात घेऊन जाणारे आम्ही भारतीय जनता पार्टीचे तीस तीस बत्तीस बत्तीस वर्षाचे कार्यकर्ते आहोत.
नव्वदचा फोटो आहे तो.
तुम्ही एवढे बत्तीस वर्ष झालं तुम्ही कार्य करताय, तुम्हाला आज ज्यावेळेस तुम्हाला संधी मिळते त्यावेळेस तुम्हाला पक्षाकडून डावललं जातंय, काय कारण आहे याच्यामुळं?
हम्म हा सांगतो ना,
किंवा हा.
पक्षामध्ये आम्हाला डावलण्याचं कारण काय? आम्ही पंडित दीनदयालजी उपाध्याय, श्यामाप्रसाद मुखर्जी, अटलजी अडवाणीजींच्या विचारावर ह्या पक्षामध्ये भारावून जाऊन सामील झालो. आणि त्यावेळेस असं नव्हतं की कोण मायक्रो मायनॉरिटीचा, कोण जात दांडगा, कोण धनदांडगा, असं काही विषयच नव्हता हो. जो कार्यकर्ता आला भारतीय जनता पार्टीमध्ये तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणूनच, तिथं जातीची झुलं नव्हती अंगावर. आणि जसा जसा पक्ष दोन हजार चौदा नंतर मोठा होत गेला, पक्षाला सूज आले. योगीजी आणि मोदीजींच्या पुण्याईवर हे स्थानिकचे लोकल नेते मलई काटायलेत. ही पुण्याई कुणाची? योगींची. ही पुण्याई कुणाची? मोदीजींची. आणि योगीजी मोदीजी यांच्या ह्या सगळ्या प्रचंड लोकप्रियतेच्या वलयावर हे स्थानिकचे नेते मलई मारलेत, मजा मारलेत. कुठेही विजय झाला की स्वतःची पाठ थोपटून घ्यायची. अरे तुमच्या तोंडाला बघून मतदान करत नाहीत लोक, मोदीजीच्या योगीजीच्या तोंडाला बघून मतदान करते. तुम्ही स्वतःला तुम्ही सेटलमेंट करणारे लोक.
हम्म.
आणि ह्या सेटलमेंट मधूनच आम्हाला कटवलंय ना. मायक्रो मायनॉरिटी, तू जात दांडगा आहेस का? नाही. मी धनदांडगा आहे का? नाही. मी साधा बजरंग दलाचा कार्यकर्ता आहे. बघा ही बाबा गाडी, ही बाबा गाडी माझी आहे आणि ही माझ्या वहिनीची छत्री आहे. मागच्या वेळेसही मी एकटा लढलो होतो आणि कबशी चिन्ह होतं त्यावेळेस माझं, आणि मला पक्षाच्या बायलॉजमध्ये नसताना सुद्धा विनाकारण सस्पेंड केले, असं केले माझं. तरी मी चारशे सहा मतं मागच्या वेळेस घेतली होती. यावेळेस तर माझा एवढा दांडगा भाऊ माझ्या सोबत आहे, आम्ही जिंकणार आहोत. सगळ्या लोकांना माहित आहे खरी भाजप कोण आहे. आमच्या तोंडावर, आमच्या कपाळावर, आमच्या आत्म्यावर कमळ आहे हो. आम्हाला छातीवर आणि कम कमळाचे बिल्ले घालायची गरज नाही आम्हाला. लोक आम्हाला कुठे बी मसन वाट्यात जरी उभं केलं तरी हे कमळावाले आहेत म्हणतात, हो काही भाजपवाले. काय गरज आहे आम्हाला? आम्हाला भल्या मोठ्या मिरवणुका, भले मोठ्या सभा, Devendra Fadnavis असतील किंवा राज्यातले मोठमोठे नेते असतील त्यांची बोल बच्चन भाषणं, आम्हाला काही गरज नाही साहेब. शेवटी सामान्य जनता मतदान करणार आहे. विषय कशाचा आहे? नगरपालिका, महानगरपालिका, ही लातूर नगरपालिकाच आहे. महानगरपालिका कशाला केली आम्हाला हीच कळत नाही मुळात. हे नगर हे जे मोठं खेड आहे लातूर, याच्यामधला मूळ प्रश्न काय आहे? पाणी, रस्ते, गटार, कचरा, घरकुल, निराधार, मोहल्ला क्लिनिक, स्वच्छता. आणि आमचा हा जो गुण आमचा मतदारसंघ जो आहे तो कसा आहे, हनुमान चौक, कामदार पेट्रोल पंप ते हनुमान चौक असा पार गणपती चौकापर्यंत, जुना गावभाग मिक्स थोडा नवीन भाग. ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, ट्रॉफिकची भयानक समस्या आहे. अनेक ठिकाणी प्रचंड अतिक्रमण आहेत, त्याला राजकीय वरदहस्त आहेत सगळ्यांचेच, आणि त्या राजकीय वरदहस्तावर हे अतिक्रमण बसले. रस्त्यावर पदाचार्यांना जायला पदाचारी मार्ग नाही आणि रस्त्यावर चालवायला गाडी चालवायला जागा नाही, गाडी पार्क करायला जागा नाही. अशा परिस्थितीमध्ये लातूरची जनता हैराण झाली आहे. हे सगळे प्रश्न आम्हाला स्वतःला पण आहेत ना हो.
नाही नाही तर आता हे तुम्ही प्रश्न मी मांडताय, लातूरचे ज्वलंत प्रश्न आहेत हे.
हा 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 हा
बत्तीस वर्षापासून तुम्ही काम करताय, लोकांच्या संपर्कामध्ये आहेत, पण आयत्या वेळी ज्यावेळेस तुम्हाला उतरायचं होतं निवडणुकीमध्ये, तुम्हाला संधी हवी होती, त्यावेळेस तुम्हाला पक्षानं डावललं, सेटलमेंटचं राजकारण झालं.
हा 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 हो.
कोण आहेत ते सेटलमेंट करणारे ते लोक?
अहो, सेटलमेंट करणारे माननीय पत्रकार साहेब, तुम्हाला सगळं माहिती आहे. आमची कोर कमिटी कोण आहे? आमदार संभाजीराव पाटील असतील, लातूरचे अजित पाटील कव्हेकर असतील, हा अर्चनाताई असतील किंवा रमेश आप्पा कराड असतील किंवा अभिमन्यू पवार असतील, ह्यांच्यापैकीच ना.
आम्ही तर जीवाचं रान करून फिरला हो साहेब विधानसभेमध्ये कुत्र्यासारखं. ताई माझ्या घरी आल्या, ताई माझ्या घरी आल्या, माझा स्वर्गीय मित्र अनंत कोरे त्यांनी ताईला म्हणले, ताई तुमच्यासोबत भाजप यायला तयार नाही, कारण की त्यावेळेस भाजपचे सोळा इच्छुक होते जे आता नगरसेवक पदासाठी थांबलेत. आमदारकी बी त्यांनाच पाहिजे होती त्यावेळेस अर्चनाताईच्या विरोधात, आणि आता नगरसेवकाला बी तिनेच आहेत, पक्षात पदाधिकारी बी तिनेच आहेत. म्हणजे एक व्यक्ती एक पद कहाँ गया? हा, मला सांगा ना, याचं उत्तर द्या तुम्ही. लोकशाहीचा चौथा खांब आहे, सर्वसामान्याचा आवाज तुम्ही बुलंद करणारे लोक आहो, कसं करणार आहोत सांगा. आम्ही माझी मायक्रो मायनॉरिटी जात आहे साहेब, ह्या वीस हजार वार्डामध्ये आमची शंभर दोनशे मतं असतील साहेब, कसं करणार आम्ही? आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे जात नाही, म्हणून आम्ही काय राजकीय दलित आहो का? एवढा अन्याय करता का आमच्यावर? आम्हाला कमकुवत ठरवून आम्हाला दरवेळी डावलतात. अहो शिवा भैया, अहो लाट्या काट्या खाल्ल्या माझ्या भावानं माझ्यासोबत कित्येक वेळेस अनेक आंदोलनामध्ये. आंदोलन म्हणलं की शिवा सिसोदियाला बोलवा, आंदोलन म्हणलं की पृथ्वी बायसला बोलवा, ह्यांचे घरचे तुकडे खाऊन आवाज मोठा आहे म्हणले. काय आता तिकीट मागायला गेले की बाहेर कुठं ईशान स्क्वेअरला बैठका, कुठं तडजोड्या, कुठं बॅगा गेल्या, हे सगळ्या लातूरला माहीत झालंय. आणि मायबाप मीडिया, तुमचे खूप उपकार आहेत आमच्यावर. आमचा आवाज तुम्ही सामान्यापर्यंत पोहोचवला. तुमचे पाय धुवून पाणी प्यावं लागतंय आम्हाला, कारण की आमच्याकडे काय द्यायला, ह्या पत्रकाशिवाय आम्हाला काय सांगा द्यायला, तुमच्याकडे ह्या जनतेला द्यायला काय? आम्हाला ताकद द्या, आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमचे काम करू. तुम्हाला ह्या वार्डाला आम्ही डोक्यावर घेऊन फिरू. आमच्यासारख्या सामान्याला निवडून दिले या लोकांनी, या बहादर मतदारांनी, अरे मरेपर्यंत उपकार भेटणार नाहीत आम्हाला.
काय काय झालं होतं ईशान स्क्वेअरला? कितीचा आर्थिक व्यवहार आणि कोणाकोणा झालाय, काही आहे का त्याचं?
ईशान स्क्वेअरला, ईशान स्क्वेअरमध्ये काय आहे माहिती आहे का, पार्टी दरवेळेस जी हवा करते की पक्षामध्ये जे सक्रिय कार्यकर्ते असतात त्यांना हा मॅसेज पाठवला जातो की बाबा तुम्ही निवडणूक आल्या की दोन चार सहा महिने अगोदर वार्डात फिरा, थोरा मोठ्यांच्या भेटी घ्या, बैठका लावा, सर्वे होणार आहे, गुजरातचे लोक आले, मुंबईची टीम आली, नागपूरची टीम आली, आणि त्या सर्वेमधून जर तुमचं नाव आलं तरच तुमचा विचार होणार आहे. मग ते पक्षाचा फॉर्म निघाला भारतीय जनता पार्टीचा, ते फॉर्म भरून द्यायचा, ते फॉर्म मंडळ अध्यक्षाच्या सहीनच घ्यायचा. मग त्याच्यामध्ये आम्ही प्राथमिक सदस्य होतो का नाही तो सदस्य क्रमांक टाकायचा, दोनशे रुपयाची पावती फाडायची, आणि मग ते झाल्यावर त्याची मुलाखत द्यायची. ह्या चोरांकडं मुलाखतीला जायचं, हा तुम्ही निवडणूक लढायला तयार आहात का? हो आहे. मग तुम्ही खर्च करायला तयार, पहिलाच प्रश्न, पंचवीस तीस लाख रुपये खर्चाची तयारी आहे का? हो आहे. तुम्हाला सोबत उमेदवार कोण कोण पाहिजे? सांगितले ना आम्ही कोण पाहिजे, आमची तयारी नाही म्हणून सांगितलं पैशाची. अहो एवढा मोठा पक्ष झालाय साहेब, जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, माझ्यासारख्या शिवासारख्या कार्यकर्त्याला उचलून धरू शकत नाही का हो?
आ चार चार उमेदवारामध्ये दोन आम्ही उमेदवार सापडून जात नाही का हो? कशासाठी बाहेरचा उमेदवार माझ्या वार्डात आणला? कारण की जो शैलेश गोजमगुंडे एक नंबर वार्डामध्ये पंधरा सोळाशे मतांनी ताई जिथं मायनस होती त्यांच्या वार्डात, तो उमेदवार माझ्या जागी, माझा सिनियर फॉर्म होता ओबीसीच्या गटामध्ये, माझ्या बोकांडी कशाला मारला? माझी काय चूक आहे साहेब? मी धनदांडगा नाही म्हणून का? सांगा ना तुम्ही मला, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, आमची चूक सांगा साहेब तुम्ही. हे तुमच्या मार्फत जनतेलाही विचारू लागलो आम्ही, आमची चूक काय?
आता काय माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही म्हणताय ना हे आर्थिक व्यवहारामधून उमेदवारी उमेदवारी दिली, किती किती कोटीचा आर्थिक व्यवहार झाला आणि कुणाकुणाला उमेदवारी दिली असं काही माहिती आहे तुमच्याकडे?
हो हो आमच्या माहितीनुसार आम्ही प्रिंट मीडिया आणि ह्या सोशल मीडियावर अनेक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार लातूर शहरामध्ये किमान प्रत्येक उमेदवाराकडून जर तुम पंचवीस ते तीस लाख रुपये पोहोच झाले असं आम्हाला कळलंय. आम्ही तर लई छोटे कार्यकर्ता आहोत साहेब, अनेक त्याचे चक्र आहेत, आम्ही उगाच बाहेर उड्या मारत राहतो, ती मध्ये काय चलत राहते की सात दरवाजाच्या मध्ये आम्हाला काय माहित आहे. आम्ही बाहेरच विजय शो करणारे, दुश्मन्या घेणारे आम्ही, आणि मलाही खाणारे तिन्ही.
तर आता या सगळ्यामध्ये युतीची ज्यावेळेस चर्चा सुरू होती आणि तिकीट वाटपाचा ज्यावेळेस चर्चा सगळ्या ह्या सुरू होत्या त्यावेळेस फक्त संभाजीराव पाटील निलंगेकर एकटेच समोर दिसत होते फ्रंटला, बाकीचे इतर नेते जे आहेत ते कुठे दिसत नव्हते.
अहो त्यांनी सगळी यंत्रणा हातात घेतली ना साहेब. आदरणीय अर्चनाताई पाटलांना निवडणूक प्रमुख केल्यानंतर आमच्या दुर्दैवानं परमश्रद्धेय शिवराजजी पाटील, राष्ट्रसंत असलेले राजर्षी माणूस, त्यांचं देहावसान झालं. आम्हाला एवढं दुःख झालं साहेब. खरंच आम्ही भारतीय जनता पार्टीत असल्यामुळे त्यांना त्यांच्या जवळ जाऊ शकलो नाही, पण सुरुवातीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हीच ताईसोबत होतो, बाकीची भारतीय जनता पार्टी ताईसोबत नव्हती साहेब. रोज शिवराज पाटील साहेबासोबत तास दोन तास बसायचं, गप्पा मारायचे, ताईचं काय दिवसभराचा घटनाक्रम झाला, कुठं कुठं ताई फिरल्या, हे सगळं त्यांना सांगायचं. ताई मला म्हणायची ही साहेबाचा रिपोर्टर आहे म्हणायची. म्हणजे असं म्हणजे सगळा विषय होता. आणि ह्या सगळ्या विषयामध्ये आणि ताईच्या घरी अशी दुःखद घटना म्हणजे आमच्या सगळ्यांच्याच घरी घडली ती. एक देशाचा प्रधानमंत्री होण्यासारखा माणूस, देशाचा राष्ट्रपती होण्यासारखा माणूस आज आमच्यातून निघून गेला. आणि त्या दुःखामध्ये ताईचं आलेलं पद, बावनकुळे साहेबांचे काय कानमंत्र दिले ह्या लोकांनी आणि ताईचं पद काढून घेतलं आणि सगळा कारभार हातात घेतला साहेब. मग आता मला सांगा, बाहेरच्या माणसानं, निलंग्याच्या माणसानं लातूरचा कारभार हाकायचा, ही कुठली गड गत आहे साहेब? आज माझ्या ताईनं इथं एक लाख सहा हजार सहाशे सत्त्याण्णव मतं मिळवली. कुणासाठी कुणाहून मिळवली? तुम्ही आलतो का? अरे ताईच्या जीवावर तुम्ही निवडून आला.
आणि ताईला काढून तुम्ही प्रभारी होताय काय? तुम्ही प्रमुख होता का?
तर आता हे आता हे सगळं जे वातावरण सुरू होतं, ताईला काढलं, हे सगळं झालं किंवा ही आर्थिक व्यवहार जे सगळे सुरू होते, ह्याच्यात माझे म्हणजे जे पालकमंत्री आहेत आपले शिवेंद्रसिंह राजे भोसले, हे मात्र कुठं दिसत नाहीत किंवा ते कुठल्या बैठकीला ते कुठं दिसत नाहीत.
हा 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 हा. हे बघा कसं आहे, शिवेंद्र सिंह राजे भोसले यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये नितांत आदर आहे. छत्रपती घराण्याचे ते वंशज आहेत. आता पार्टी लाईनने एक ठरवून दिलेलं असतंय, कोण तर निवडणुकीचा प्रभारी असतंय, कोण तर प्रमुख असतंय, कोण तर ही नावं दिलेली आहेत सगळ्या पाट्या, आणि काम करणारा फक्त प्रमुख कोण असतंय हे तुम्हालाही माहित आहे. ती सगळी सत्ता एकवटलेली असते हो. माननीय शिवेंद्र राजे यांना इथलं लातूरचं काय माहित आहे? सगळे त्यांनीच बघू लागलेत ना. संभाजी भैया, अजित पाटील कव्हेकर, कोण बघू लागले दुसरं? ताई ताईच्या मजबुरी आहे साहेब, ताईची अगतिकता आम्हाला पाहवत नाही साहेब. खरंच कसं आहे, ताईला नमोहरम करून टाकल्या या लोकांनी, असं नाही, ही चुकीचं आहे सगळं, खूप चुकीचं चाललंय.
मधल्या बातम्या अशा येतात की अर्चनाताई या सगळ्या गोष्टीमुळे नाराज सुद्धा आहेत आणि ते म्हणजे म्हणजे या प्रचारामध्ये किंवा इतर ह्याच्यामध्ये कुठं दिसत नाहीत. किंवा काल ज्यावेळेस श्री संभाजी पाटील निलंगेकर यांची पत्रकार परिषद झाली त्यावेळेस अजित पाटील कव्हेकर असतील, गुरुनाथ मगे असतील आणि श्री संभाजी पाटील निलंगेकर असतील, हे तिघच पत्रकारांशी संवाद साधत होते. मात्र इतर मंडळी जे आहेत ते कुठं दिसत नव्हते.
कसं आहे साहेब, माननीय अभिजित भैया देशमुखची एक व्हायरल क्लिप झाली, तुम्ही बघितलं असाल. त्या क्लिपला उत्तर देण्यासाठी संभाजीराव भैयांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि तुम्ही जी गुरुनाथ मगे वगैरे म्हणलात, अहो मीडियाला फेस करताना काहीतरी नैतिकता लागेल का नाही साहेब? काहीतरी लागेल ना. कशी येतील बाकीचे? आता तुम्ही प्रमुख आहात तर तुम्ही फेस करावं लागेल ना, मग दुसरे कसे येतील, कसे येतील मला सांगा. म्हणजे विनाकारण बळीचा बकरा कोण म्हणणार आहे? ज्याने कारभार केला त्यालाच प्रश्न नाही, त्यालाच फेस करावं लागेल ना. आज आम्ही फॉर्म भरलाय निवडणुकीचा, आम्हालाच फेस करावं लागेल ना जनतेला. आमच्यात नैतिकता आहे म्हणून आम्ही बोलायला हो, आम्ही कुणाचे लाजिम नाही एक रुपयात. भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याने म्हणा की ह्या लोकांनी आम्हाला कधी रुपया मागितलाय एवढ्या वर्षाच्या काळात? आम्ही कसलेच लाभार्थी नाही. आमची शाळा नाही, संस्था नाही, आमचे गुत्ते नाही, टेंडर नाही, दारू दुकान नाही, मटण खानावळ नाही. काय हो आमच्याकडं? घर के टुकड़े खा के हमारा आवाज बहुत बडा है. फॅक्ट आहे साहेब. बघा तुम्ही पण आमचा सहानुभूतीने विचार करा, आम्हाला मदत करा. लातूरची सेवा करायची आम्हाला, या वार्डाची सेवा करायची आहे.
अर्चनाताई पाटील त्यांचं ज्या ठिकाणी निवासस्थान आहे त्या प्रभागामध्ये दुसरा उमेदवार जो आहे तिथं लादलेला गेलेला आहे आणि त्यांचा तिथला समर्थक उमेदवार असतील किंवा तिथले त्या प्रभागामधले जे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, त्यांना संधी डावलली. त्यामुळं अर्चनाताई स्वतः नाराज असल्याची माहिती आहे आणि त्याचबरोबर तिथल्या कार्यकर्ते सुद्धा जे आहेत ते नाराज आहेत. त्यामुळं कुठं तर भाजपाला फटका बसणार आहे आणि भाजप विरुद्ध भाजपच ही जी अशी लढत होणार आहे का यावेळेस?
हे बघा, तुम्हाला मुळात सांगतो, ताईच्या मर्जीतले अनेक उमेदवार काटले, हे जग जाहीर आहे. मी बोलून काय फायदा आहे आणि तुम्ही बोलून काय फायदा आहे, हे जग जाहीर आहे. ताईचे समर्थक कापले, कापले म्हणजे कापले, कारण की पुढे अर्चना ताईचं राजकारणच चालू द्यायचं नाही लातूरमध्ये. लातूरमध्ये अर्चना ताईने झलक दाखवून दिली, पण आमच्याच सेटलमेंटमुळं प्रत्येकाने वार्डामध्ये हजार बाराशे पाचशे आठशे मतांनी ताईला मायनस केले. ताईला मतं किती कमी पडले सांगा तुम्ही, तेवढ्याच मतानं ताई पडले. ह्याच लोकांमुळं सोळा जण उमेदवारी मागत होते ताईच्या विरोधात इच्छुक, आणि ते सगळे लाईनीनं नगरसेवक पदाचं तिकीट मागायला उभे होते. मग ह्यांचं कारस्थान नाही काही. ताईला मनात कुठं तर शल्य वाटत असेल की हो एवढे देवासारखे माणसं आहेत ती, एवढं सुसंस्कृत घराणं आहे ते, त्यांना वाईट वाटणारच ना. पण आता कसं आहे माहिती आहे का, पक्षात आल्यानंतर पक्षाचीच भूमिका मांडावी लागते. मी असो, तुम्ही असो, कुणी असो, पक्षाच्या भूमिकेच्या बाहेर जाता येत नसते. आणि म्हणून मग आता तोंड दाबून बुक्याचा मार असते साहेब.
आता तुम्ही अपक्ष म्हणून उमेदवार,
अनेक वेदना सहन करून तोंडावर हसू दाखवावंच लागते भैया. ताईला त्रास होत नाही का आम्हाला माहित आहे, म्हणून मी ताईकडे गेलो नाही. ताईला जे काय बोलायचं मी बोललो. ताईचा मला मेसेज आला होता, ताईने मला विनंती केली होती. मी ताई म्हणलो नाही, आमचं पॅनल झालंय, माझ्या एकट्याचा फॉर्म काढायचा कुठं विषय आहे. आम्ही तिघजण थांबलेत, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं. आम्ही खरंच सांगा, आम्ही किती सिनियर आहो या पक्षात, काय हो.
तर आता तुम्हाला एवढं सगळं डावललंय, तुम्ही आता अपक्ष उमेदवार म्हणून आता रिंगणामध्ये उतरलाय, लोकांसमोर जाताय, लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
लोकांचा एवढा सुप्त प्रतिसाद आहे भैया. लोक म्हणले तुम्ही रॅल्या काढू नका, बँड लावू नका, फटाकडे वाजू नका, रोटी बोटी चपटी देऊ नका, मतदानाला हजार दोन हजार पाच हजार देऊ नका, तुम्ही फक्त हे पत्रक फिरवा लातूरमध्ये तुमच्या वार्डामध्ये, तुम्ही निवडून आलो म्हणले. आजच सांगितले तर आम्हाला लोकांनी, ह्या जुन्या गाव भागात फिरलो आम्ही, जावा म्हणले तुम्ही पुन्हा येऊ नका, तुम्ही दुसरीकडे जावा म्हणले. एवढं म्हणा कसं आहे माहिती आहे का, लोकांना अपील झालंय साहेब.
जर समजा उद्या निवडून आलात तुम्ही तर पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार का?
नाही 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 अशी गद्दारी होणार नाही. पक्षानं आम्हाला टाकून दिलं, आता पुन्हा फिरके वहा नाही जाणार साहेब. नाही नाही नाही. आम्ही अपक्ष राहू आणि अपक्ष राहून आम्ही आमच्या वार्डाची कामं सत्तेतून कशी मिळवायची, प्रशासनाकडून कशी मिळवायची ते चांगलं माहित आहे आम्हाला. काय करावं लागतंय नगरपालिकेमध्ये, आम्हाला नगरपालिकेमध्ये टक्केवारी गोळा करायला जायचं नाही. कचऱ्याच्या टेंडरमध्ये कुणाला किती पाकिट गेले, अमृत योजनेच्या पाईपलाईन मध्ये कुणाला किती पाकिट गेले, गटार रस्ते नाल्यामध्ये अहो सगळे नगरसेवक टक्केवारीवरच. आम्हाला काय करायचं साहेब? आम्हाला देवानं सोन्याचा घास दिलाय खायला, कष्टाची भाकरी खाताव आम्ही. राजकारण आमचा भाकरीचा धंदा नाही, राजकारण हे आमचं नाद आहे, रक्तात आहे. माझं घर स्वतंत्र सैनिकाचं घर आहे. माझ्या घरामध्ये पाच स्वतंत्र सैनिक आहेत, माझे सख्खे आजोबा आणि त्यांचे चार भाऊ देशासाठी वर्षानुवर्ष जेलमध्ये राहिले साहेब. हमारे खून के दिन भुला न देना, अरे वो गोरे छोड के गए, एक काले अंग्रेज आ गए, असे माझे आजोबा म्हणायचे. एक काळ्या इंग्रज आहेत या देशातले.
नक्कीच जर आपण जर पाहिलं तर या लातूर महानगरपालिकेची ही निवडणुकीची रणधुमाळी जी आहे सध्या सुरू आहे. येत्या पंधरा तारखेला मतदान होणार आहे आणि सोळा तारखेला जे आहे या महानगरपालिकेचा निकाल लागणार आहे. लातूरची जनता ही सुज्ञान आहे आणि या निवडणुकीमध्ये या लातूरची जनता नेमकं कुणाला कौल देणार आणि कुणाला गुलाल लावणार हे त्या सोळा तारखेला पाहणं महत्त्वाचं आहे. इथंच थांबतोय. कॅमेरामॅन संदीप गवळीसह Sunil Kumar, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.